लहानपणी माझे बाबा मला भटकाकांकडे घेऊन जायचे किंवा पुण्यात ते आल्यावरती आम्ही तासन तास पाच पाच सहा सहा तास गप्पा मारायचो. त्यांनी थॉट बिल्डिंग किंवा फिलॉसॉफीज, म्हणजे तिथे आम्ही कविता कविता कशा लिहायच्यात, बाबा मला शिकायला तिथे पाठवत नाही, चढ रे कविता इकडे, तू सांग मला, अ, तुला कसं वाटतंय आता, तुला काय वाटतंय, तू का लिहितेस कविता, नको लिहूस कविता, काय आहे कवितांमध्ये, काय गरज नाही, आपण एकत्र लिहू.
हं.
अशा आम्ही एकत्र लिहिल्या किंवा अशा त्यांनी प्रत्येक गोष्टीचा माझ्यात एक ओपिनियन असण्याचा एक जो एक काय म्हणता येईल एक नीड जी घातली ना त्यांनी, की तू दुसऱ्याचा नको विचार करूस की तिला लाल आवडतोय का आणि ती लालमध्ये छान दिसते का, तुला काळा आवडतोय का, तू काळा घाल ना, तू भरतनाट्यम करतेस का, तू शिकतेस का, व्हेरी नाईस, पण तुला Kathak पण शिकायचं का, शिक ना, मग ओडिसी पण शिक, मग कुचिपुडी पण तुला शिकायचं का, शिक ना, what is the problem.
हं. बरोबर. बरोबर.
कारण बरेचसे लोक थांबवायला येतात, अरे भरतनाट्यम मग तू आता हे पण केलं असं, अरे करू द्या ना, शिकतायत ना, शिकू द्या ना, प्रॉब्लेम.
हं.
आणि मग त्यामध्ये जेव्हा, अ, तुम्हाला, अ, समोर त्या एजमध्ये खूप फाईट करावं लागतं ना, तेव्हा मग तुम्ही दमता फाईट करून, आणि मग तुम्हाला ते शिकायचं पण असतं आणि मग ते पूर्ण शिकून होत नाही, मग त्याचं तुम्हाला थोडंसं पॅथॉस येतो.
हो, हो.